हॅलो ब्युटिफुल लेडीज, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्किन म्हणजे त्वचा याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर स्किनचे तीन लेयर्स असतात, ॲपिडर्मिस, Dermis, हायपोडर्मिस. लेअर झाले आणि स्किनचे प्रकार normal skin, oily skin, dry skin, combination skin आणि सेन्सिटिव्ह स्किन. एका ब्युटिशियनला नेहमी स्किनवर काम करायचे असते, म्हणून तिला स्किनविषयीचे ज्ञान असणे खूप गरजेचे आहे. स्किनमध्ये नवीन पेशी बनण्याचे काम सतत चालू असते. नवीन पेशी बनल्या की जुन्या वरच्या थरात येऊन झिजून जातात. स्किनच्या सर्वात खालच्या स्तरात नवीन पेशी बनण्याचे काम चालूच असते. लव, धर्मग्रंथी, तैलग्रंथी, रक्तवाहिन्या या सर्वांनी मिळून स्किन बनते. आता आपण बघूया स्किनचे प्रॉब्लेम्स, स्किनच्या समस्या. समस्यामध्ये पहिला आहे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, मुरुमे म्हणजे क छोट्या छोट्या पुटकुळ्या, allergy, pigmentation, under eye dark circle, तीळ, कोड, हर्पीस, चामखीळ या प्रकारचे प्रॉब्लेम स्किनमध्ये दिसून येतात. हे जे प्रॉब्लेम्स आहेत त्यावरती सोल्युशन म्हणून आपण ब्युटिशियन म्हणून त्यांना काही सजेस्ट करायचं असतं. जे प्रॉब्लेम्स आहेत त्याप्रमाणे सजेस्ट करायचं असतं. आता हे प्रॉब्लेम्स का होतात त्याबद्दल थोडी माहिती घेऊया. आता पहिलं होतं ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स. तर ब्लॅक हेड्स होतात स्किनच्या रंध्रामध्ये, म्हणजे स्किनमध्ये सीबम जमल्यामुळे ब्लॅक हेड्स होतात. त्यांना बरे करता येत नाही कारण ते स्किनच्या प्रकारावर अवलंबून असतात. त्या मुरुमे किंवा पुटकुळ्या म्हणजे छोटे छोटे पुटकुळ्या असतात. त्या ऑइली स्किनमध्ये तारुण्यामध्ये एक सामान्य प्रॉब्लेम आहे, म्हणजे बहुतेक जणांना हे होतंच. अधिक तैलग्रंथीमुळे ब्लॅकहेड्स होतात आणि त्यांना इन्फेक्शन झाले की मुरुमे किंवा पुटकुळ्या, ॲक्ने, पिंपल्स होतात. आता ॲलर्जी. ॲलर्जी होण्याच्या कारणांमध्ये अन्न, स्पर्श, औषध, धूळ, धूर, केमिकल्स, इन्फेक्शन वगैरेंचा समावेश होतो. आता घेऊया पिगमेंटेशन. पिगमेंटेशन हे स्किनमधील मेलॅनिनच्या प्रमाणात बदल झाल्याने किंवा स्किनमधील आंतरिक फेरफारामुळे पिगमेंटेशन होते. यात स्किनवर पुसट किंवा गडद गोल डाग बघावयास मिळतात. पिगमेंटेशन हे बाकी दुसऱ्या पण कारणाने होतं, जस जसं की प्रेग्नेन्सीमध्ये किंवा जास्त उन्हामध्ये काय कोणाचं काम असेल, फील्ड वर्क वगैरे असेल, त्यामुळे हे पिगमेंटेशन होतं. जास्त करून गालाच्या उभारावरती होतं. आता घेऊया अंडर आय डार्क सर्कल. हे नावातच तुम्हाला कळलं असेल की हा प्रॉब्लेम डोळ्यांच्या खाली जी जागा असते तिथे होतो. त्यासाठी कारणं आहेत की अपुरी झोप, कमी झोप, डोळ्यावर अधिक ताण, विटॅमिनचा अभाव, मानसिक ताण, आजारपण किंवा अनुवांशिक वगैरे काही कारणं आहेत. तीळ. तीळ हा काय प्रॉब्लेम नाही आहे, पण काहींना आवडत नाही किंवा कोणाचा मोठाच तीळ असतो चेहऱ्यावरती किंवा लहानच तीळ असतो, म्हणजे तो दिसून येतो लहान असून, कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे त्यावरती पण आपण ते परमनंटली काढू शकतो. चामखीळ पण त्याच प्रकारचं आहे. स्किनच्या बाह्य आवरणास जास्त उष्णता लागल्यास ते विशिष्ट विषाणूंमुळे चामखीळ होऊ शकते. वैद्यकीय इलाज पण आहे आणि ब्युटीमध्ये पण इलाज आहे. आता या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन म्हणून मी एक दुसरा व्हिडिओ करणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. आणि हा व्हिडिओ बघ आवडल्यास लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.